स्वारगेट ST stand आणि PMPML bus stand परिसरात गर्दीचा फायदा घेऊन प्रवासी महिलांकडील दागिने लांबवणाऱ्या दोन महिला चोरट्यांना स्वारगेट पोलिसांनी अटक केली आहे. चोरट्यांकडून 3 गुन्हे उघडकीस आले असून 3.5 लाखांचे 50 ग्रॅम वजनाचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई स्वारगेट ST स्टँडमध्ये करण्यात आली आहे. स्वारगेट ST stand आणि PMPML bus stand परिसरामध्ये चोरटे प्रवासी बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन त्यांचे सोन्याचे दागिने चोरी करत असल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. त्या अनुषंगानं तपास पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना चोरट्यांचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार तपास पथकातील पोलीस अंमलदार सुजय पवार आणि संदीप घुले यांनी स्वारगेट ST stand परिसरातील CCTV footage तपासून तांत्रिक विश्लेषणाद्वारे मिळालेल्या माहितीच्या आधारे ST stand परिसरात सातत्यानं पेट्रोलिंग केले. दरम्यान त्यांना माहिती मिळाली की दोन संशयित महिला ST स्टँडमध्ये फिरत आहेत. त्यानुसार तपास पथकानं त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. त्यावेळी दोन महिलांच्या हालचाली संशयास्पद वाटल्यानं त्यांना महिला पोलीस अंमलदारांच्या मदतीनं ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत स्वारगेट पोलीस ठाण्यातील 3 गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यांच्याकडून 50 ग्रॅम वजनाचे 3.5 लाख रुपये किमतीचे दागिने जप्त केले आहेत.